नमस्कार तथा रामकृष्ण हरी बंधू भगिनींनो, महाराष्ट्र ही संतभूमी म्हणून जगभर ओळखली जाते. या भूमीवरती अनेक संत होऊन गेले. त्यातले त्यात वारकरी संप्रदायाने या महाराष्ट्राचं मन घडवण्याचं मोठं काम केलेलं आहे. संतांची मोठी परंपरा या संप्रदायामध्ये राहिलेली आपल्याला दिसून येते. संत ज्ञानेश्वर माऊलींपासून ते संत निळोबारायांच्या पर्यंत अनेक संत संप्रदायानं या देशाला दिलेले आहेत. अशाच संतांच्या पैकी एक अत्यंत महत्वाचे संत म्हणजे संताजी महाराज जगनाडे होत. 350 वर्षापूर्वीचा काळ, ज्या काळात शिवशाही या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषत्वानं कार्यरत होती, त्या काळामध्ये संत जगनाडे महाराज या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. संत जगनाडे महाराजांचा जन्म आपल्याला माहिती असेल की 8 डिसेंबर 1624 रोजी झालेला आहे. त्यांच्या वडिलांचं नाव विठोबा पंत व आईचं नाव मथाबाई असं होतं. मथाबाई आणि विठोबा पंत यांच्या पोटी संत या ठिकाणी जगनाडे महाराजांचा जन्म झाला. खेड तालुक्यातील म्हणजे पुणे जिल्ह्यातला जो खेड तालुका आहे, या खेड तालुक्यातील श्री चाकण या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. मुळातच आई आणि वडील हे धार्मिक वृत्तीचे होते. तोच वसा आणि वारसा किंवा संस्कार संताजी महाराजांच्या वरती झाले आणि तेही विठ्ठल भक्त म्हणून त्यांनी पांडुरंगाची भक्ती अत्यंत प्रामाणिकपणे आपला व्यवसाय सांभाळत सांभाळत केलेली त्यांच्या चरित्रामधनं आपल्याला लक्षात येते. तसं पाहिलं तर त्यांचं शिक्षण हे अल्प स्वरूपामध्ये झालेलं होतं. केवळ हिशेब करता येण्यापुरतंच शिक्षण जगनाडे महाराजांनी घेतलेलं होतं. असं सांगतात की महाराष्ट्रामध्ये 1628 ते 1631 या कालावधीमध्ये जो दुष्काळ पडलेला होता, त्या कालावधीमध्ये संत जगनाडे महाराज हे अवघे 5 वर्षाचे होते आणि त्यांनी इतक्या बालवयामध्ये या दुष्काळामुळं माणसं आणि पशु मृत्युमुखी पडताना पाहिली. मृत्यूचं तांडव त्यांनी अक्षरशः याचे देही याची डोळा अनुभवलं आणि म्हणून त्यांच्या लक्षात आलं की खरोखरच हे जीवन नश्वर आहे. आणि या सगळ्या दुष्काळातल्या परिस्थितीमुळं बऱ्याच लोकांचा देवावरचा विश्वासही उडायला लागला आणि बऱ्याच लोकांचा या कालावधीमध्ये अशा परिस्थितीमध्ये देवावरती विश्वासही वाढायला लागलेला आहे. आणि असाच देवावरती विश्वास वाढणाऱ्यांच्या परंपरेमध्ये संत जगनाडे महाराज आहेत, हे इथं लक्षात घेणं गरजेचं आहे.
वडिलांचा घरामध्ये व्यवसाय हा तेल घाण्याचा होता. मुळात तेली समाजामध्ये जगनाडे महाराजांचा जन्म झाला. घरामध्ये तेली समाजामध्ये जन्म झाल्यामुळं तेल घाणा म्हणजे घाण्यातनं तेल काढण्याचा व्यवसाय घरामध्ये चालत होता. घाण्यावर तेल काढणं व ते बाजारात जाऊन विकायचं आणि यातनं आपला प्रपंच चालवण्याचं काम वडील करत असायचे. हे तेल शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये देखील पुरविलं जात असल्यामुळं जगनाडे महाराजांच्या परिवाराचा आणि राजे यांच्या परिवाराचा तसा राजदरबाराचा अत्यंत जवळून संबंध आलेला होता. संतांजींनीही वडिलांचा व्यवसाय पुढे चालवण्याचं काम केलेलं आहे. मोकळ्या वेळामध्ये संताजी हे माळरानावरती आपल्या घरामध्ये जे गोधन होतं, गाई चं धन होतं, गोधनाला चारण्यासाठी म्हणून माळरानावरती घेऊन जायचे. वयाच्या 12व्या वर्षी त्यांचा विवाह यमुनाबाई यांच्याशी झालेला आहे. श्री क्षेत्र चाकणच्या चक्रेश्वर मंदिरामध्ये संताजी महाराज हे कीर्तन करायचे, भजन करायचे, प्रवचन, कथा सांगण्याचं काम नित्यनेमानं या ठिकाणी जगनाडे महाराजांच्याकडनं श्री क्षेत्र चाकणच्या चक्रेश्वर मंदिरामध्ये नित्य ईश्वराची आराधना या विविध स्वरूपामध्ये संताजी महाराज करत होते. 16 वर्ष अशाच पद्धतीनं त्यांनी आपला नित्यनेम चालवलेला आहे. म्हणतात ना, नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. या पद्धतीनं नित्यनेमानं 16 वर्षपर्यंत त्यांनी अशा प्रकारचं हरिभजन, प्रवचन, कथा या पद्धतीचं कार्य सुरूच ठेवलेलं आहे. आणि या 16 वर्षाच्या नंतर एके दिवशी चक्रेश्वर मंदिरामध्ये संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचं कीर्तन आयोजित केलेलं होतं. या कीर्तनाचं श्रवण करण्यासाठी संताजी महाराज महाराजांच्या समोरच कीर्तन श्रवणासाठी बसलेले आहेत. संत तुकाराम महाराजांनी संताजींकडे पाहिलं आणि संताजींनी तुकाराम महाराजांच्याकडे पाहिलं आणि ये हृदयीचे ओ हृदयी म्हटल्याप्रमाणे दोघांनी एकमेकांच्या नजरांनी एकमेकांना हेरलं म्हणा आणि दोघांनी ठरवलं, संत तुकाराम महाराजांनी ठरवलं की याला आपल्याला शिष्य बनवायचंय आणि संताजी महाराजांनी ठरवलं की चला, ज्या गुरुच्या शोधामध्ये आपण होतो ते गुरु आज आपल्याला तुकाराम महाराजांच्या रूपाने मिळालेले आहेत. आणि त्याच दिवसापासनं संत तुकाराम महाराजांना त्यांनी गुरु मानलेला आहे. आणि तिथून पुढे तुकाराम महाराजांच्या सोबत संत जगनाडे महाराज हे सावलीप्रमाणे राहिलेले आहेत. तुकाराम महाराज जिथे जिथे म्हणून अभंग बोलायचे, ते सगळे अभंग लेखनाचं काम जर कुणी केलं असेल तर ते संत जगनाडे महाराजांनी केलेलं आहे. आणि संत तुकाराम महाराजांची कृपा झाल्यामुळे जगनाडे महाराज जे की फार शिकलेले नाहीयेत, पण त्यांच्यातलं कवित्व आणि त्यांच्यातलं लेखकत्व जाग करण्याचं काम महाराजांच्या सहवासामुळे, तुकाराम महाराजांच्या सहवासामुळे घडलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतं. त्यांची पहिली भेट ही 1640 ला घडलेली आहे असं त्यांच्या चरित्रामधनं आपल्याला वाचायला मिळतं. पुढे त्या जगनाडे महाराज हे आपल्या मामाच्या गावी, ज्या गावाचं नाव आहे sadumbre, जे की चाकणपासून 19 किलोमीटर अंतरावरती आहे, तिथं जाऊन महाराज म्हणजे जगनाडे महाराज राहायला लागलेले आहेत. कुणाच्या? आपल्या आजोळी, आपल्या मामाच्या गावी. तुकाराम महाराज संताजींना संतू या नावानच नेहमी बोलवत असायचे, पुकारत असायचे. असं सांगितलं जातं की त्या कालावधीमध्ये तुकाराम महाराजांनी जी अभंग गाथा लिहिलेली होती, जिला आपल्याकडं आज पाचवा वेद मानलं जातं, तत्कालीन काही तथाकथित व्यक्तींना तुकाराम महाराजांचा अभंग लेखन हे आवडलं नाही आणि म्हणून महाराजांची गाथा इंद्रायणीमध्ये बुडवली. आणि आपल्याला संत तुकाराम महाराजांच्या चरित्राचे दोन भाग मी या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. त्या भागामध्ये आपण ऐकलं असेल, नसेल तर जरूर ऐकावं. त्यामध्ये मी सांगितलं की महाराजांच्या या सगळ्या वह्या किंवा अभंग चा गाथा त्या काळातल्या प्रस्थापितांनी, उच्चवर्णीयातल्या काही लोकांनी इंद्रायणीमध्ये बुडवल्या. महाराज त्या ठिकाणी त्या वह्या मिळाव्यात म्हणून उपोषणाला बसलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, असं सांगितलं जातं की या वह्या इंद्रायणीमध्ये तरल्या, परंतु त्याचा अलीकडच्या काळात अर्थ असा सांगितला जातो की त्या वह्या तरल्या म्हणजे काय, तर संत जगनाडे महाराजांसारखी काही जी त्यांची 14 टाळकरी होती, त्यांचे जे काही अनुयायी होते, या सगळ्यांनी भडाभडा आपल्याला मुखोद्गत असलेले अभंग सांगायला सुरुवात केली आणि जगनाडे महाराजांनी हे सगळे अभंग पुन्हा एकदा लिहून काढले. आणि अशा पद्धतीनं तुकाराम महाराजांची जी अभंग गाथा आहे तिचं पुनर्लेखन करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते संत जगनाडे महाराजांनी केलेलं आहे. आणि म्हणून संत तुकाराम महाराजांच्या चरित्रामध्ये सर्वाधिक महत्वाचा वाटा जर कोणाचा असेल त्यांच्या 14 टाळकऱ्यांच्या पैकी, तर तो संत जगनाडे महाराजांचा आहे. हे आपल्याला कधीही विसरता येत नाहीये.
या ठिकाणी 1645-46 या काळामध्ये महाराजांनी हे गाथेचं पुनर्लेखन केलेलं आहे असं सांगितलं जातं. त्यांच्या जीवनचरित्राच्या संबंधानं अशी कथा सांगितली जाते की महाराजांना त्यांच्या आईनं नैवेद्य देवाला दाखवण्यासाठी पाठवलेला आहे आणि संताजी हा नैवेद्य घेऊन देवाला दाखवण्यासाठी निघालेले आहेत, परंतु रस्त्यामध्ये एक भुकेलेला व्यक्ती त्यांना पाहायला मिळतो आणि हे संत जगनाडे महाराज जे की नैवेद्य घेऊन निघालेले आहेत ते देवाला नैवेद्य दाखवण्याच्या ऐवजी काय करतात तर रस्त्यामध्ये जो भुकेला आहे, भुकेनं व्याकुळ झालेला आहे, त्यालाच तो नैवेद्य खाऊ घालतात आणि घरी येऊन आईला सांगतात की मी असं असं केलं. आणि त्यावेळेला आई आपल्या मुलावर रागावते, अरे म्हणते हे देवासाठी केलेला नैवेद्य होता आणि तू त्या उपाशी माणसाला दुसऱ्या माणसाला कसं काय खाऊ घातला. तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे, बालवयातलंच म्हणा. ते असं म्हणतात की आधी भुकेलेल्याला दिलं पाहिजे आणि मग बाकीचा विचार केला पाहिजे. म्हणजे संत तुकाराम महाराजांनी जो अभंग सांगितला होता कदाचित तो त्यांच्या कानावर पडला असावा किंवा त्याचं लेखन त्याचं श्रवण त्यांना घडलं असावं म्हणून त्या पद्धतीचं वर्तन त्यांनी केलं की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आणि या पद्धतीनं त्यांनी देवाचा नैवेद्य देवाला दाखवण्याऐवजी उपवासी माणसाला खाऊ घातला. अशा पद्धतीनं माणसामध्ये देव बघणारे संत म्हणून जर आपल्याला कोणाकडे पाहायचं झालं तर ते संत जगनाडे महाराजांच्याकडे पाहिलं पाहिजे, हे देखील मला इथं आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. संत तुकाराम महाराजांचं जिथं जिथं कीर्तन असेल त्या कीर्तनामध्ये टाळकरी म्हणून टाळ वाजवण्याचं काम संत जगनाडे महाराज करत आलेले आहेत. असं सांगितलं जातं की संत तुकाराम महाराजांनी त्यांना शिवाचं दर्शन देखील घडवलेलं होतं. सब देवन का बडा देव महादेव आपण ज्यांना म्हणतो त्या शिवाचं दर्शन संत तुकाराम महाराजांनी जगनाडे महाराजांना घडवलं होतं असंही त्यांच्या चरित्रामध्ये सांगितलं जातं. ज्यांनी जे गाथेचं पुनर्लेखन केलं जगनाडे महाराजांनी, त्यांच्या या कार्याबद्दल तुकाराम महाराजांच्या वंशातील गोपाळ बुवा या कार्याबद्दल लिहून ठेवतात. ते म्हणतात की संताजी तेली बहुप्रेमळ, संताजी तेली बहुप्रेमळ, अभंग लिहित वसे जवळ. संताजी तेली बहुप्रेमळ, अभंग लिहित वसे जवळ, धन्य त्याचे बळ, संग सर्व काळ तुक्याचा. खरं तर तुकाराम महाराजांच्या सततचा सहवास या ठिकाणी तेली समाजामध्ये जन्माला आलेल्या या संताजींना लाभला. ते नेहमी महाराजांच्या जवळच राहिले आणि म्हणून ते धन्यतेस पात्र आहेत. अशा प्रकारचं त्यांचं वर्णनच एका अर्थानं महाराजांच्या, संत तुकाराम महाराजांच्या वंशातीलच गोपाळ बाबांनी या ठिकाणी या रचनेतनं केलेलं आहे. आपण जर बघितलं तर तुकाराम महाराजांच्या गाथेचं पुनर्लेखन करण्याचं काम जसं संत जगनाडे महाराजांनी केलं, त्याच पद्धतीने अन्य काही ग्रंथ देखील त्यांनी लिहिलेले आहेत. त्यांच्या ग्रंथांच्या पैकी तेल सिंधू नावाचा त्यांनी एक ग्रंथ लिहिला, शंकर दीपिका नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे, योगाची वाट नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे, निर्गुणाचा, असे काही ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. आणि त्यांच्या ग्रंथातले शब्द आणि त्यांच्या ग्रंथांच्या नावावरून देखील आपल्या लक्षात येतं की त्यांचा व्यवसाय आणि व्यवसायाशी संबंधित असलेले शब्द त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे ही संत मंडळी कर्तव्याला आणि कर्माला, आपल्या व्यवसायाला किती महत्त्व देत होते, व्यवसायाच्या प्रती ते किती प्रामाणिक होते, हे आपल्याला यातनं निश्चितपणे पाहायला मिळतं. या ठिकाणी त्यांच्या ज्या काही रचना आहेत त्यातल्या एक रचना मला या ठिकाणी आठवते. ते असं म्हणतात, आमुचा तो घाणा त्रिगुळ तिळाचा. बघा, या रचनेमध्ये त्यांनी घाणा, तिळगुळ, त्रिगुण या प्रकारचे त्यांच्या व्यवसायाशी संबंधित शब्द आलेले आहेत. आमुचा तो घाणा त्रिगुळ तिळाचा, नंदी जोडियेला मन पवनाचा, नंदी जोडियेला मन पवनाचा, भक्ती हो भावाची लाट टाकियली, भक्ती हो भावाची लाट टाकियली, शांती शिळा ठेविली विवेकावरी, शांती शिळा ठेविली विवेकावरी. अशा पद्धतीचं या ठिकाणी त्यांनी एक रचना रचली आपल्याला दिसून येते. असे हे संत जगनाडे महाराज हे मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला इसवी सन 1688ला ब्रह्मलीन किंवा वैकुंठवासी झालेले आहेत. कधी तर मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी 1688ला. असं सांगितलं जातं की ते जेव्हा ब्रह्मलीन झाले आणि त्यांचं शरीर जेव्हा या ठिकाणी गाडायचं होतं, परंतु अनेकांनी प्रयत्न केला त्यांना या ठिकाणी जमिनीमध्ये गाडण्याचा, परंतु त्यांचं डोकं मात्र वरच राहू लागलं होतं, ते काही खाली जायला तयार नव्हतं. सगळी तिथे अंत्यविधीला उपस्थित असलेली मंडळी परेशान झाली की यांना आपण जे काही त्यांच्यासाठी खोदलेला खड्डा असेल तर त्या खड्ड्यामध्ये त्यांना ठेवावं आणि वरून माती ढकलावी यासाठी आपण प्रयत्न करतोय, परंतु यांचं मुंडकं मात्र पुन्हा पुन्हा काही मातीमध्ये जात नाहीये, वरच राहते. काय कारण असावं असा त्यांच्या मनात विचार येतो. कारण हे होतं की तुकाराम महाराजांनी संताजींना शब्द दिला होता की मी शेवटी तुझ्यावरती माती टाकायला नक्की वैकुंठातून येणार आहे आणि त्यामुळे जगनाडजींनी ते माती स्वतःला गाडून घेत नव्हते, कारण ते तुकाराम महाराजांच्या 2-3 मोठी मातीची वाट पाहत होते. ही गोष्ट वैकुंठामध्ये तुकाराम महाराजांना कळते. महाराज खाली येतात आणि महाराज त्या ठिकाणी 2-3 मोठी माती टाकतात आणि मग त्यांचं जे शिर या ठिकाणी जमिनीच्या वर येत होतं ते वर येणं बंद होतं. अशी त्यांच्या मृत्यूच्या संबंधाने आणि अंत्यविधीच्या संबंधाने एक घडलेली घटना त्यांच्या चरित्रामध्ये वाचायला मिळते. 9 फेब्रुवारी 2009 रोजी या ठिकाणी तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी त्यांच्यावरती टपाल तिकीट देखील काढलेलं आहे. अलीकडे त्यांच्यावरती काही ग्रंथांचं प्रकाशन झालेलं देखील आपल्याला पाहायला मिळतो. त्यांच्या 1-2 रचनांचा उल्लेख करून आपण या ठिकाणी व्हिडिओला पूर्णविराम देणार आहोत. संत जगनाडे महाराजांच्या 2 रचना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महाराज म्हणतात, मजसी ते ब्रह्मज्ञान काही नाही, मजसी ते ब्रह्मज्ञान काही नाही, आपुल्या कृपेने होईल सर्वताही. मजसी ते ब्रह्मज्ञान काही नाही, आपुल्या कृपेने होईल सर्वताही, होईल मजानी माझी या कुळांसी, होईल मजानी माझी या कुळांसी, पांडुरंग मुळासी सर्व आहे, पांडुरंग मुळासी सर्व आहे. संतू मने ब्रह्म ब्रह्मा सर्व जाणे, संतू मने ब्रह्म ब्रह्मा सर्व जाणे, आपुले ते मन सुधारले, आपुले ते मन सुधारले. या ठिकाणी सगळ्या संतांनी स्वतःला या ठिकाणी स्वतःचा उल्लेख करताना तुका, नामा, जनी असे शब्द वापरले आहेत. एका याच पद्धतीने या ठिकाणी संताजी राव म्हणे असं म्हटलेलं नाहीये. हा नम्रभाव संतांच्या ठिकाणी आपण लक्षात घेतला पाहिजे. इथे संतू म्हणे, कारण तुकाराम महाराज देखील त्यांना आदरानं संतूच म्हणायचे आणि त्यांनी देखील आपल्या रचनेचे शेवट संतू म्हणे अशा पद्धतीनं केलेला आहे. तर ही एक रचना त्यांची आपल्याला सांगता येते आणि त्यांची दुसरी रचना इथे मी आता आपल्यासमोर ठेवतो आहे. आमुचा तो घाणा त्रिगुण तिळाचा, ज्याचा उल्लेख यापूर्वी थोड्या प्रमाणात मी केलेला होता. काय म्हणतात संताजी जगनाडे महाराज? आमुचा तो घाणा त्रिगुण तिळाचा, नंदी जोडियेला मन पवनाचा, नंदी जोडियेला मन पवनाचा, भक्ती हो भावाची लाट टाकी येली, भक्ती हो भावाची लाट टाकी येली, शांती शिळा ठेविली विवेकावरी, शांती शिळा ठेविली विवेकावरी. कोणती शिळा ठेवलेली आहे? शांतीची शिळा ठेवलेली आहे. कुठं शिळा ठेवलेली आहे? विवेकाच्या वरती ठेवलेली आहे. म्हणजे आपण जसा सरळ अर्थ या अभंगाचा काढला तर सरळ अर्थ इथे घ्यायचा नाही आहे. याच्यामध्ये अध्यात्म ठासून भरलेलं त्यांच्या रचनांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सुबुद्धीची वड लावोनी विवेकास. कशाची वड लावलेली आहे? सुबुद्धीची. कशाला लावलेली आहे? विवेकास लावलेली आहे. म्हणून सुबुद्धीची वड लावोनी विवेकास, प्रपंच जोखड खांदी घेती येले. प्रपंचाचा जोखड कुठं घेतलेला आहे? खांदी घेतलेला आहे. म्हणून म्हणतात प्रपंच जोखड खांदी घेती याला, फेरे फिरो दिले जन्मवरी. मला माहित आहे घाण्याला फेरे फेरावे लागतात. तर मुळात घाण्याचा तेल काढण्याचा व्यवसाय महाराज करत असल्यामुळे इथं त्यांनी फेरा हे असे शब्द वापरलेले आहेत. फेरे फिरो दिले जन्मवरी, तेल काढिले चैतन्य ते. कोणतं तेल काढलं म्हणतात ते? तर चैतन्याचं तेल आम्ही काढलं. जसं आपण बघितलं की सेना नावी सुद्धा आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक या पद्धतीचा उल्लेख ते करतात. नरहरी सोनारांच्या देखील अभंग तुम्ही बघा, तिथे देखील त्यांच्या सोनारकीच्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख येतो. तशाच पद्धतीने या ठिकाणी ते तेल काढण्याचं काम करतात. कोण? जगनाडे महाराज. आणि म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक इथं उल्लेख केला, तेल काढी येले चैतन्य ते, संतू म्हणे मी हे तेल काढी येले, संतू म्हणे मी हे तेल काढी येले. संताजी महाराज म्हणतात की मी हे तेल काढलं म्हणून नाव दिले संतू तेली, आणि त्यामुळेच मला संतू या पद्धतीचं नाव दिलं गेलेलं आहे, असं या रचनेच्या शेवटी संताजी जगनाडे महाराज सांगताना आपल्याला दिसून येतात. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील शिव कालावधीमध्ये संत तुकाराम महाराजांचे समकालीन, संत तुकाराम महाराजांचे एका अर्थानं लेखनिक आणि संत तुकाराम महाराजांचा संपूर्ण जे काही गाथा जो बुडवला गेला होता तो पुनर्लेखन करण्याचं काम ज्यांनी केलं ते संताजी महाराज, ज्यांच्याबद्दलची बऱ्याच जणांना माहिती नसते आणि त्यांच्या आता 8 डिसेंबरला जयंती आहे. तर जन्मोत्सवाच्या निमित्तानं असो की त्यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं असो, अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण संताची माहिती आपल्या सगळ्यांना व्हावी याच प्रामाणिक उद्देशाने हा व्हिडिओ मी आपल्यासमोर ठेवलेला आहे. पुनश्च एकदा संताजी महाराजांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि आपण हा व्हिडिओ श्रवण करावा आणि संताजी महाराजांचं चरित्र इतरांच्याही लक्षात येण्यासाठी तो शेअर करावा अशा प्रकारची नम्र अपेक्षा आपल्या सगळ्या श्रोत्या मायबापाकडनं करून संताजी महाराजांना पुनर् एकदा या ठिकाणी विनम्र अभिवादन करून साष्टांग दंडवत करून या ठिकाणी मी माझ्या व्हिडिओला पूर्णविराम देतो. जय जय रामकृष्ण हरी.